अजूनही स्वप्नात येतात माझ्या मातृभूमी परिचय शिबिराचे ते अविस्मरणीय 6 दिवस. निसर्गाच्या कुशीत प्रेरणादायी व्यक्तिमत्वांच्या सहवासात घालवलेले ते क्षण आमच्यासाठी अनमोल ठेवा आहेत. आनंदवनातील सेवाभावाचा सुगंध, हेमलकसातील भूतदयेचा आविष्कार आणि सोमनाथ ताडोबा येथील निसर्गाशी एकरूपता, हे अनुभव म्हणजे आमच्या आयुष्यातील एक सुवर्ण पानच. 26 ऑक्टोबर ते 1 नोव्हेंबर दरम्यान आमच्या गुरुकुलाने आयोजित केलेल्या शिबिरात आम्ही इयत्ता 7वीचे 27 विद्यार्थी, 8 अध्यापक आणि 2 मार्गदर्शक सहभागी झालो होतो. या शिबिरात आम्ही केवळ भटकंती केली नाही, तर बिनभिंतींच्या शाळेत जीवन कसे जगायचे याचेही धडे गिरवले. जाणून घ्यायचं आहे तुम्हालाही? चला तर मग सुरुवात करूया या सुंदर प्रवासाला. खरं तर शिबिराची सुरुवात दिवाळीपूर्वीच झाली. विविध पालक बैठका, माहितीपट, चर्चासत्रे याद्वारे आम्ही नियमित भेटत होतो. शिबिराविषयी अधिकाधिक माहिती गोळा करत होतो. नरेंद्रजी व भारतीताई नायडू, सोनालीताई हर्डीकर यांनी आम्हाला शिबिराबाबत सखोल मार्गदर्शन केले. आनंदवन प्रयोगवन या पुस्तकाच्या प्रती देखील वाचनासाठी दिल्या. दिवाळीची सुट्टी संपताच आम्ही पुणे नागपूर एक्सप्रेसने वर्ध्याला दाखल झालो. आनंदवनला घेऊन जाणारी बस आमची वाटच पाहत होती. आनंदवनाच्या कमानीतून प्रवेश करताच सुंदर रंगवलेल्या भिंतींनी आणि त्यावरील प्रेरणादायी सुविचारांनी आमचे स्वागत केले. आनंदवन म्हणजेच सेवाभाव, आत्मविश्वास आणि मानवी संवेदनांचे मंदिर. समाजाने झिडकारलेल्या कुष्ठरोग्यांनी फुलवलेले नंदनवनच जणू. बाबा आमटे यांनी 6 कुष्ठरोग्यांना सोबत घेऊन सुरू केलेल्या या पुनर्वसन केंद्राने नुकतेच अमृत महोत्सवी वर्ष साजरे केले. योगायोगाने आम्ही ज्या दिवशी पोहोचलो तो डॉक्टर विकास आमटे यांचा 75वा जन्मदिवस होता. जन्मापासूनच आनंदवनाशी नाळ जोडली गेलेल्या या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाच्या भेटीने आम्ही भारावून गेलो. आनंदवनात कुष्ठरुग्णांवर उपचार करणारा सुसज्ज दवाखाना आहेच, पण कुष्ठरोग बरा झाल्यानंतर या रुग्णांना मानाने जगण्यासाठी रोजीरोटी कमावण्याचे अनेक पर्याय आहेत. कुष्ठरोगामुळे अंधत्व अथवा अपंगत्व आलेल्या अनेक व्यक्ती इथे कार्यमग्न दिसतात. येथे अंध व्यक्ती सहजतेने हातमाग चालवतात, सतरंजा विणतात. हाताची बोटे झडलेले रमेशदादा झाडाचे साली, कापडाचे तुकडे यापासून अप्रतिम कलाकुसर करतात. लाकडी हात बसवलेले महाराणा काका, गोविंद काका लाकडाच्याच रेखीव कलाकृती म्हणजेच काष्टशिल्पे साकारतात. कर्णबधीर असणारे दादा स्वर आनंदवन ऑर्केस्ट्रात न ऐकू येणाऱ्या गाण्यावर सराईतपणे नृत्य करतात, तर हात नसलेल्या शकुंतलाताई पायाने सुईदोरा वापरून शुभेच्छा पत्र बनवतात. अगदी भाकऱ्या सुद्धा थापतात.
खरंच सगळं अगदी थक्क करणारं होतं. आनंदवनात कुष्ठरुग्णांच्या पाल्यांसाठी मुक्तांगण पूर्व प्राथमिक विभागापासून आनंद निकेतन महाविद्यालयापर्यंत शिक्षणाची उत्तम सोय आहे. 4 वर्षात बहरलेले मियावाकी पद्धतीवर आधारित घनदाट जंगल अटल आनंदवन घनवन आहे. बाबा आमटेंची चौथी पिढी आज आनंदवनाच्या कार्यात उत्साहाने सहभाग घेत आहे. आनंदवनातील निवासाची, जेवणाची व्यवस्था उत्तम होती. रात्री झोपण्यापूर्वी विकास आमटेंच्या नाती रावी व अस्मी यांनी आमचे खेळ घेतले. त्यातून आम्हाला अंध अपंग व्यक्तींना येणाऱ्या अडचणींची कल्पना आली. आनंदवन भेटीला आलेल्या निवृत्त अध्यापिका उज्ज्वलताई गोडबोले यांनीही आम्हाला उत्स्फूर्तपणे एक कविता शिकवली. आनंदवनातील वातावरणाला साजेशा अशा त्या कवितेची झलक पाहूया. मस्तच आहे कविता. मन अगदी आनंदी झालं ही कविता ऐकून. खरंच खूप शिकलो आम्ही इथे. आनंदवनात अपंगत्व नाही तर कर्मयोग अनुभवायला मिळाला. श्रद्धावन येथील बाबा आमटे यांच्या स्मृतीस्थळासमोर नतमस्तक होऊन आम्ही हेमलकसाकडे निघालो. सकाळी जाग आली तीच पक्ष्यांच्या किलबिलाटाने आणि प्राण्यांच्या आवाजाने. खिडकीतून पाहते तर काय, आमची खोली हरणांच्या पिंजऱ्याला लागूनच होती. थोड्याच वेळात आम्ही प्रकाशदादा व मंदाताई आमटे यांना भेटलो. त्यांनी आम्हाला लोकबिरादरी प्रकल्पाची रोमांचक कहाणी सांगितली. सुरुवातीला आमटे परिवाराला पाहून घाबरून पळून गेलेले आदिवासी आता हक्काने भांडण तंटे सोडवण्यासाठी प्रकाशदादांकडे येतात. आजारी पडताच लोकबिरादरी प्रकल्पाच्या दवाखान्यात उपचार घेऊन बरे होतात. जखमी प्राण्यांच्या पिल्लांना अनाथालयात आणून सोडतात आणि आपल्या मुलांना प्रकल्पाच्या शाळेतही पाठवतात. प्रकाशदादांना मंदाताई आणि पुढच्या पिढीची भक्कम साथ आहे. प्रकाश आमटेंनी आम्हाला प्राणी अनाथालयाची सफर घडवली. प्रत्येक प्राण्याच्या पिंजऱ्यात ते बिनधास्तपणे जात होते. प्राण्यांना हाताने खायला घालत होते, गोंजारत होते, त्यांच्याशी खेळत होते. भारतातील 4 विषारी आणि अतिविषारी सापांची त्यांनी आम्हाला जवळून ओळख करून दिली. मगर, नीलगाई, अस्वल, तरस, लांडगे, सर्पगरुड, साळिंदर, बिबट्या, चांदी अस्वल, शेकरूखार असे अनेक प्राणी आम्ही पहिल्यांदाच इतक्या जवळून पाहिले. 2 पायांच्या प्राण्यांपेक्षा 4 पायांच्या प्राण्यांवर माझा अधिक विश्वास आहे, असं प्रकाशदादा हसत हसत म्हणाले. जवळच असणाऱ्या लोकबिरादरी प्रकल्पाची शाळा पाहायला समीक्षाताई आम्हाला घेऊन गेली. त्या शाळेत वर्गखोल्या नसून विषय खोल्या आहेत. तिथल्या भिंतींवर विद्यार्थ्यांनी स्वतः रंगवलेली चित्र आहेत. शाळेला प्रशस्त मैदान आणि जिम्नॅशियम आहे. येथील खेळाडू राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकले आहेत. शाळेचे ग्रंथालय, बचत बँक, गोकुल अगदी वाखणण्याजोगे आहे.
निघताना प्रकाशदादांचे अवॉर्ड रूम पाहायला गेलो आणि थक्क झालो. मानाच्या पद्मश्री पुरस्काराबरोबरच इतर हजारो बक्षिसे, मानपत्रे पाहताना आमचा आ वासला गेला. खूप मोठी सकारात्मक ऊर्जा घेऊन आम्ही सोमनाथच्या दिशेने निघालो. वाटेत आम्ही इंद्रावती, पामुल गौतमी व पर्लकोटा या नद्यांचा त्रिवेणी संगम पाहिला. तीन दिशांनी येणारे खळखळते पाणी एकमेकांमध्ये एकरूप होऊन पुढे जाते, ती एकजूट आम्ही इथे अनुभवली. आणि मग आला शिबिरातील आणखी एक संस्मरणीय टप्पा, ताडोबा जंगल सफारी आणि सोमनाथ प्रकल्प. तिसऱ्या दिवशी रात्री आम्ही सोमनाथला पोहोचलो. पावसाने आमचं जंगी स्वागत केलं. तिथे पोहोचताच आम्हाला कळलं की सोमनाथचा परिसर हा ताडोबाच्या बफर झोनमध्ये आहे. आत्ता आम्हाला जरा भीतीच वाटायला लागली. रात्रीच्या अंधारात कधी कुठून कुठला प्राणी येईल हे काही सांगता येत नव्हतं. त्यातच पहाटे लवकर उठून ताडोबा जंगल सफारीला निघायचं होतं. आम्हाला वाघोबा बघायची इतकी उत्सुकता होती की सारी रात्र आम्ही वाघोबांना स्वप्नात पाहतच घालवली. पहाटे ठरलेल्या वेळेच्या आधीच आम्ही उठून बसलो. सफारीत बसून जंगलात प्रवेश करताच गुबगुबीत अस्वलाने आमचं स्वागत केलं. मागून आले रानडुक्कर आणि रानकुत्र्यांचं कळप. त्यांना घाबरून स्तब्ध उभ्या असणाऱ्या नीलगायच्या डोळ्यातली भीती आम्हाला स्पष्ट दिसली. सांबर, चितळ, बाराशिंगा, गवे, माकडे असे अनेक प्राणी आम्हाला पाठोपाठ दिसले. खंड्या, टिटवी, फिश ईगल, मोर, लांडोर, रानकोंबड्या, बगळे, पानकावळे असे अनेक पक्षी आम्ही पाहिले व साग, तेंदू, घोस्ट्री, क्रोकोडाईल बार्क ट्री, मोह, मोआई, बांबू, रानतुळस यासारख्या झाडांनी आमचे मन मोहून टाकले. वाघोबाची आम्ही डोळ्यात प्राण आणून वाट पाहत होतो. झाडीत हालचाल दिसताच आमचे अँटेना उभे राहत होते, पण वाघोबा मात्र काही दिसला नाही. बहुधा आम्हा गुरुकुलातील वाघोबांची चाहूल लागून ताडोबातील वाघोबा दडून बसले असावेत. पण पावसानंतरचे जंगल बघणे हा आमच्यासाठी एक अद्भुत अनुभव होता. दाट झाडी आणि धुक्याची शाल पांघरलेले जंगल आम्हाला खूपच आवडले. ही सफारी कधी संपूच नये असे वाटत होते. ताडोबा सफारी झाल्यावर संध्याकाळी सोमनाथ प्रकल्पाचा व्यवस्थापक भूषण दादा आम्हाला प्रकल्प दाखवायला घेऊन गेला. सोमनाथ येथे 1250 एकर जमिनीवर शेती केली जाते. कुष्ठरोग्यांच्या श्रमदानातून तिथे 17 शेततळी आणि 16 विहिरी खणल्या आहेत. साधारण 150 टायरचा वापर करून उमा नदीवर बांधलेला टायर बंधारा गुरुत्वाकर्षणाचा विचार करून बांधला आहे. याचे व्हॉल्व उघडताच सर्व शेततळी कोणताही पंप न लावता भरतात. तिथे 350 एकर जमिनीवर तांदूळाच्या एकूण 65 जाती लावल्या आहेत.
या प्रजाती भारतातील विविध ठिकाणाहून जमवलेल्या आहेत. करिश्मा आणि नजरबाद या काळी पाने असणाऱ्या तांदळाच्या प्रजाती, सोनामोती हा गोल दाण्यांचा गहू आम्ही प्रथमच पाहिला. येथे उगवणारं धान्य आनंदवन हेमलकसालाही पुरवलं जातं. येथे उन्हाळ्याच्या सुट्टीत असणाऱ्या श्रमसंस्कार छावणीत सहभागी होण्याचा निश्चय करूनच आम्ही सोमनाथहून निघालो. वाटेत आम्ही महात्मा गांधीजींच्या वास्तव्याने पावन झालेल्या सेवाग्राम व विनोबा भावेंच्या पवनार आश्रमाला भेट दिली. गांधीजींची स्वावलंबनाची शिकवण, त्यांची एकादश व्रते आचरणात आणण्याचा आम्ही मनोमन निश्चय केला. गांधीजी सेवाग्राम येथे 1930 पासून राहत होते. केवळ महिला साधकांसाठी विनोबांनी सुरू केलेले ब्रह्मविद्या मंदिर आम्ही पाहिले. विनोबांचा सहवास लाभलेले गौतमजी बजाज, प्रवीणाताई, मैथिलीताई यांना भेटून आम्ही आश्रमाची माहिती मिळवली. तेथील सौर घड्याळ आम्हाला खूप आवडले. 6 दिवसांच्या या प्रेरणादायी शिबिराने आम्हा सर्वांच्या मनावर अविस्मरणीय ठसा उमटवला. जरी शिबिर संपले असले तरी या अनुभवांची शिदोरी आम्ही आयुष्यभर जपून ठेवणार आहोत. सारांश रूपाने सांगायचे झाले तर असं म्हणता येईल की आनंदवनाने भरले कुष्ठरोग्यांच्या जीवनात रंग, हेमलकसा येथे आदिवासींनी अनुभवला विद्येचा गंध, सोमनाथ ताडोबाच्या निसर्ग सौंदर्यात आम्ही झालो दंग, सेवाग्राम पवनार पाहून स्वावलंबी होण्याचा आम्ही बांधला चंग. असाच कायम लाभो आम्हा सत्पुरुषांचा संग, सत्पुरुषांचा संग. धन्यवाद.